खूप भूक लागली होती आणि दहा ते पंधरा मिनिटात काहीतरी झटपट बनवून खायचं होतं. खिचडी, मसाला भात वगैरे नको होतं, भाजी पोळीच खायची होती, म्हणून मी ही झटपट बनणारी भेंडीची भाजी ट्राय केली. दहा मिनिटात फक्त ही झटपट बनणारी मसाला भेंडी बनवली आहे. ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर करत आहे, तर मग चला करूया. तर ही मसाला भेंडी बनवण्यासाठी सगळ्यात आधी एखाद्या पॅनमध्ये किंवा कढईमध्ये दोन ते तीन टेबलस्पून एवढे शेंगदाणे घेतलेत. शेंगदाणे लो फ्लेमवर छान डाग येईपर्यंत भाजून घ्यायचे. अशा प्रकारे त्याच्यावर थोडे स्पॉट्स आले की शेंगदाणे एका प्लेटमध्ये काढून थंड करून याची सालं काढून घ्यायचेत. त्याच पॅनमध्ये आता दोन ते तीन टेबलस्पून तीळ घेतलेले आहेत. तीळ सुद्धा भाजून घ्यायचे लो फ्लेमवर. पॅन ऑलरेडी गरम असल्यामुळे तीळ लवकर भाजले जातील. तीळ सुद्धा भाजून झाले की एका प्लेटमध्ये काढून बाजूला ठेवून द्यायचे. आता एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे छोटंवालं, त्यामध्ये भाजलेले तीळ, साल काढलेले शेंगदाणे घातले आहेत. सोबतच काही सुके मसाले घालूया, ज्यामध्ये वन फोर टीस्पून हळद, एक टीस्पून लाल मिरची पावडर, अर्धा टीस्पून जिरं पावडर, अर्धा टीस्पून धने पावडर घातलेला आहे आणि अर्धा टीस्पून एवढा गरम मसाला घातला आहे. आता यामध्ये दोन टीस्पून एवढं रोस्टेड बेसन घालायचं. माझ्याकडे ऑलरेडी बेसन भाजून ठेवलेलं होतं, मी बेसन भाजूनच ठेवते म्हणजे झटपट यूज करता येतं. तुमच्याकडे नसेल तर थोडं बेसन भाजून घ्यायचं. चवीनुसार मीठ घालायचं आहे मिक्सरमध्येच आणि जर तुम्हाला लसूण आवडत असेल तर पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या घालायच्या आणि पाणी न घालता हे अशा प्रकारे बारीक करून घ्यायचं. आता एक त्याच पॅनमध्ये मी तेल घेतलं आहे. थोडं या भाजीला तेल जास्त लागतं तेव्हा ही भाजी जास्त चांगली होते, म्हणून दोन मोठे चम्मच तेल टाकलंय. तेल गरम झालं की जिरं टाकायचं आणि दोन मीडियम साईजचे कांदे थोडे असे रफली चॉप करून घेतले आहेत आणि त्याच्या पाकळ्यांना वेगळ्या काढून घेतल्या आहेत. कांदे परतवायचे नाहीये. कांदे टाकल्याबरोबर लगेचच भेंडी घालायची. पाव किलो भेंडी घेतली होती, धुवून पुसून स्वच्छ असे चार तुकडे उभे करून घेतलेत भेंडीचे. भेंडी टाकल्यानंतर आता भेंडी परतून घ्यायची आहे लो टू मीडियम फ्लेमवर. जोपर्यंत या भेंडीचा चिकटपणा जात नाही किंवा या भेंडीवर थोडे थोडे असे स्पॉट्स येत नाही तोपर्यंत फिरवत फिरवत परतवायची, मध्ये मध्ये फिरवत राहायची, जेणेकरून भेंडी जी आहे ती व्यवस्थित सगळीकडून छान परतल्या जाईल. तर साधारणतः तीन ते चार मिनिटं लागलेत. भेंडी बघा इथे परतल्या गेलेली आहे, चिकट पण झालेली नाहीये आणि यावर थोडे थोडे स्पॉट्स आलेले आहे, म्हणजे भेंडी आपली तयार झाली आहे. आता यामध्ये जी आपण चटणी करून ठेवली आहे किंवा जो आपण मसाला करून ठेवला होता तो मसाला घालायचा. हा मसाला तुम्ही कुठल्याही ड्राय भाजीमध्ये वापरू शकता किंवा ॲज अ चटणी म्हणून सुद्धा पोळीबरोबर खाऊ शकता, खूप छान लागतो. मसाला टाकल्यानंतर थोडं परतून घ्यायचं आहे लो टू मीडियम फ्लेमवरच. हा मसाला तुम्ही आपल्या आवडीनुसार भेंडीच्या भाजीमध्ये घालू शकता, कमी जास्त आपल्या आवडीनुसार करू शकता. स्पायसीनेस अजून वाढावा, मला स्पायसी भाज्या आवडतात म्हणून मी एक चम्मच लाल तिखट अजून टाकला आहे यामध्ये. लाल तिखट टाकून दोन ते तीन मिनिटं छान परतून घ्यायचं लो टू मीडियम फ्लेमवरच. लवकरच होते ही भाजी, काही तयारी पण करावी लागत नाही आणि जास्त वेळ सुद्धा लागत नाही.
याआधी तुम्ही बऱ्याच प्रकारच्या भेंडीच्या भाज्या बनवल्या असेल. मी सुद्धा माझ्या यूट्यूब चॅनलवर बऱ्याच प्रकारे भेंडीची भाजीची रेसिपी अपलोड केलेली आहे, पण ही जी रेसिपी आहे ती माझी सगळ्यात फेवरेट आहे, कारण झटपट होते, बिलकुलही वेळ लागत नाही. बस आपली भेंडीची भाजी ऑलमोस्ट तयार आहे. फक्त बारीक चिरलेला कोथिंबीर घालून एखादा मिनिट परतली की झाली आपली इन्स्टंट अशी भेंडी मसाल्याची भाजी तयार. चपाती, भाकर, वरण भाताबरोबर कशाही सोबत खा, एकदम जबरदस्त लागते. तर नक्की करून बघा एकदा या पद्धतीने आणि जर रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.